वारजे पोलीस ठाणे या ठिकाणी आलेलो आहे, पुणे, दिनांक 5 एप्रिल 2024. विषय असा आहे की काही वेपन्स या ठिकाणी सापडले गेलेले आहेत आणि त्याकरता आपण ही बातमी घेण्याकरता ह्या पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. त्या माध्यमातून आत्ता आपल्या समोर उपस्थित आहेत निळकंठ जगताप सर, पोलीस निरीक्षक आणि पुणे, तर त्यांच्याकडनं गुन्हे शाखा, तर त्यांच्याकडनं पुढची माहिती आपण जाणून घेतोय.
दिनांक 5 एप्रिलला साधारणपणे दुपारी 12 वाजल्यापासून सह्याद्री हायस्कूलच्या चौकात नाकाबंदी चालू होती. त्या ठिकाणी ट्रॅफिकचे कर्मचारी नाकाबंदी करत असताना एक संशयास्पद त्यांना वाहन आढळून आलं आणि ते वाहन थांबवल्यानंतर ते मध्ये बसलेले जे दोन होते ती उडवाउडीची उत्तरं देत होती. तर अशा वेळी योगायोगाने आमच्या तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक पारवे साहेब, त्यांच्यासोबत खिलारी, दराडे असे 2-3 कर्मचारी तिथूनच जात होते. तर त्यावेळी वाहतूक कर्मचाऱ्यांनी मदतीची मागणी केली आणि त्यामुळे पारवे साहेब त्या ठिकाणी थांबले आणि हे थांबल्या थांबल्या ते दोन्ही <clears throat> जे इसम होते त्यामध्ये, तर ते दोन्ही उड्या मारून पळून जायला लागले. मग त्यावेळी आमच्या तपास पथकातील PSI Parve आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना दोघांनाही पकडलं. त्या गाडीला थार गाडी, महिंद्रा थार गाडी होती आणि तिला नंबर प्लेट वगैरे नव्हती आणि तिच्या काचा वगैरे काळ्या करण्यात आलेल्या होत्या, म्हणजे काळी फिल्म लावण्यात आलेली होती. तर मग त्यांच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर एकाचे नाव अनिरुद्ध जाधव, रावणटोळीचा जो प्रमुख होता अनिकेत जाधव, ज्याचा काही वर्षापूर्वी खून झालेला आहे, तर त्याचा सक्का भाऊ असून आता रावणटोळीला बऱ्यापैकी तो मार्गदर्शन करतो अशी माहिती नंतर प्राप्त झाली. आणि दुसरा निखिल सरोदे असा होता, तर त्यांच्याकडे एक वेपन आणि 3 बुलेट्स मिळालेल्या होत्या. त्यानंतर अधिक चौकशी केल्यानंतर परत एक वेपन आणि एक बुलेट असे 2 पिस्टल, गावठी कट्टे 2 आणि 4 बुलेट्स असा ऐवज मिळालेला आहे. त्यासोबतच थर जी गाडी आहे तर ती थर गाडी पण गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली आहे आणि <clears throat> दोघाही आरोपींना म्हणजे अटक करून माननीय कोर्टाच्या समोर हजर केलेल्या पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पारवे साहेब करत आहेत.
धन्यवाद सर. पण हे जे वेपन्स आता एकामागून एक जे सापडले ते एकाच दिवसामध्ये किती वेळाच्या अंतरात साधारण सापडले?
नाही, त्याच वेळी म्हणजे एक अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर गाडीची झडती वगैरे घेत असताना तर त्यावेळी ते दुसरे वेपन त्याच ठिकाणी एक वेपन आणि एक बुलेट अशी मिळून गेलेली आहे आणि ते सराईत गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत ते आणि <clears throat> त्यांच्याकडून ते दोन्ही जप्त करून गाडीसुद्धा जप्त करण्यात आलेली आणि पुढील तपास पारवे साहेब करत आहेत.
धन्यवाद सर. सरांनी जी माहिती आत्ता दिली की 2 वेपन्स सापडलेले आहेत तर.